नमस्कार, मी आशा. आपण पाहता Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली विविध राजकीय पक्षांनी दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. डोंबिवली पूर्वेकडील बाजीप्रभू चौकात भाजपातर्फे डोंबिवलीचे आमदार तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली दहीहंडी उत्सव साजरा केला गेला. संध्याकाळपर्यंत शंभरहून अधिक गोविंद पथकाने थर रचले. दहीहंडीच्या निमित्ताने संपूर्ण परिसर भाजपामय वातावरणात पाहायला मिळाला. यावेळी या दहीहंडीला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शविली. आलेल्या प्रत्येक गोविंद पथकाला आकर्षक पारितोषिक, सन्मानचिन्ह देण्यात आले. यावेळी वेशभूषा करून आलेल्या छोट्या बालगोपाळांनाही आकर्षक पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. The bureau report, Discovery T V News.
नऊ थरांचा विक्रम केलेली पोरं आहेत, उड्या मारणारच.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता. Nine three double eight four two zero four two zero. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.